रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मंडळीमध्ये जे आमदार संदीप गायकवाड त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना मदत केली नाही निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं नाही नाही खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता त्यांना मीच काय मुख्यमंत्र्यांची सभा सुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून याचा मोठ्या मार्गाने जिंकून याचा आत्मविश्वास होता तर त्याच्यामध्ये मताची थोडेफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल त्यांनी जे काय आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही पण बुलढाणा मतदारसंघ असेल बुलढाणा जिल्हा असेल यातली जनता शु सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावा अशातला भागणे लोक समजून आहेत आणि लोकं ते समजतात त्यांनी असाही आरोप केला आहे की तुम्ही मिलिंद नार्वेकर यांना सांगून जयश्री शेडके यांना उमेदवारी दिली आहे म्हणून नाही मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ह्या ऐवजी उभटाला सोडा असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात आरोप करणाऱ्यामध्ये काही त्याच्या जिबी म्हणजे कोणी आरोप करू शकतं पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते